श्री गणेशाय नमः. मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आध्यात्मिक ज्ञान या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. श्रीमद भगवद्गीतेचा 6वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की ज्याने इंद्रिय, मन, बुद्धी जिंकली आहेत तो पुरुष इच्छा, भय आणि क्रोधरहित झाला की तो सदोदित मुक्त असतो, असे 5व्या अध्यायात सांगितले. श्री भगवान म्हणाले, पार्थ, जो पुरुष कर्मफळाचा आश्रय न घेता कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी व योगी होय. केवळ कर्माचा त्याग करणारा योगी नव्हे. हे पार्थ, ज्याला संन्यास असे म्हणतात हा योगरूप संन्यास होय. संन्यास म्हणजे मन, इंद्रिय व शरीराने होणाऱ्या सर्व क्रियाच्या कर्तेपणाचा अभिमान सोडून सर्वव्यापी सच्चिदानंद परमात्म्याशी एकरूप होऊन राहणे याला संन्यास म्हणतात. कारण संकल्पाचा त्याग न करणारा कोणीही पुरुष योगी होत नाही. योगावर आरूढ होण्याची इच्छा करणाऱ्या मननशील पुरुषाला योगांची प्राप्ती होण्यासाठी निष्काम कर्म करावी लागतात आणि योगारूढ झाल्यावर सर्व संकल्पांचा अभाव असतो. त्या योगारूढ पुरुषाचेच कल्याण होते. ज्यावेळी इंद्रियाच्या भोगात किंवा कर्मात पुरुष आसक्त होत नाही त्यावेळी सर्व संकल्पाचा त्याग करणाऱ्या पुरुषाला योगारूढ म्हणतात. स्वतःच स्वतःच्या संसार समुद्रातून तरुण आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये, कारण प्रत्येक मनुष्य स्वतः स्वतःचा मित्र आहे आणि स्वतः स्वतःचा शत्रू आहे. ज्या जीवात्म्याने मन व इंद्रियासह शरीर जिंकले त्या जीवात्म्याचा तो स्वतः मित्र आहे आणि ज्याने मन व इंद्रियावर शरीर जिंकले नाही तो स्वतःचा शत्रू आहे. सुखदुःख, मान अपमान, जय पराजय यामध्ये ज्याचे अंतःकरण पूर्णपणे शांत असते अशा स्वाधीन असलेल्या पुरुषाच्या ज्ञानात सच्चिदानंद घन परमात्मा अधिष्ठित असतो. त्याच्या ज्ञानात परमात्म्याशिवाय दुसरे काहीही नसते. पार्थ, ज्याचे अंतःकरण ज्ञान विज्ञानाने तृप्त आहे, ज्याची स्थिती निर्विकार आहे, ज्याला माती, दगड आणि सोने समान आहे, तो योगी भगवंताला प्राप्त झालेला आहे. सुहृदय म्हणजे स्वार्थ सोडून दुसऱ्याचे हित करणारा, उदासीन, पक्षपातरहित आणि मध्यस्थ म्हणजे दोन्ही बाजूचे कल्याण इच्छिणारा. पार्थ, सुहृदय, मित्र, शत्रू, उदासीन, मध्यस्थ, द्वेष या सर्वांविषयी समान भाव ठेवणारा अत्यंत श्रेष्ठ आहे. मन व इंद्रियासह शरीर ताब्यात ठेवणारा, कोणत्याही प्रकारची इच्छा न करणाऱ्या योग्याने एकांतात बसून आत्म्याला नेहमी परमात्म्याच्या ठिकाणी लावावे. जमिनीवर शुद्ध मृगाजीन आणि वस्त्र अंथरून तयार केलेले आसन, फार उंच नाही, फार सकल नाही असे आसन स्थिर करावे. त्या आसनावर बसून चित्त व इंद्रियाच्या क्रिया ताब्यात ठेवून मन एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाभ्यास करावा. शरीर, डोके, मान सरळ रेषेत अचल ठेवून अत्यंत शांत अंतःकरण असणाऱ्या योग्याने मन आवरून चित्त माझ्या ठिकाणी लावून माझ्या आश्रयाने राहावे. मन ताब्यात ठेवलेला योगी आत्म्याला नेहमी मला परमेश्वराच्या स्वरूपाच्या ठिकाणी लावून परमानंदाची पराकाष्ठा अशी शांती मिळते. पार्थ, हा योग जास्त खाणाऱ्याला व फार कमी खाणाऱ्याला, जास्त झोपाळू माणसाला व जागरण करणाऱ्याला साध्य होत नाही. दुःखाचा नाश करणारा हा योग यथायोग्य आहार विहार करणाऱ्याला, कर्मामध्ये यथायोग्य व्यवहार करणाऱ्याला आणि झोप व जागरण यांचे यथायोग्य आहेत त्यालाच साध्य होते. ज्या पुरुषाचे चित्त पूर्णपणे ताब्यात असते तो पुरुष परमात्म्यात पूर्णपणे स्थिर होतो, तेव्हा सर्व भोगाची इच्छा नाहीशी झालेली असते. त्या पुरुषाला योगयुक्त पुरुष म्हणतात. ज्याप्रमाणे हवा नसलेल्या जागी दिव्याची ज्योत निश्चल स्थिर होते, तीच उपमा परमात्म्याच्या ध्यानात मन लावून बसलेल्या योग्याला दिली आहे. योगाच्या अभ्यासाने नियमन केलेले चित्त ज्या स्थितीत शांत होते आणि ज्या स्थितीत परमात्म्याच्या शुद्ध झालेल्या बुद्धीने परमात्म्याचा साक्षात्कार होऊन सच्चिदानंद घन परमात्म्यातच संतुष्ट राहतो. पार्थ, इंद्रियासहित केवळ शुद्ध झालेल्या सूक्ष्मबुद्धीने ग्रहण करता येणारा जो आनंद आहे तो ज्या अवस्थेत असलेला योगी परमात्म्याच्या स्वरूपापासून मुळीच विचलित होत नाही. मनातील संकल्पाने उत्पन्न होणाऱ्या सर्व कामना पूर्णपणे टाकून आणि मनानेच इंद्रियाला पूर्णपणे आवरून क्रमाक्रमाने अभ्यास करीत राहावे. तसेच धैर्ययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्यात स्थिर करून कशाचाही विचार करू नये. स्थिर न राहणारे चंचल मन शब्दादी शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयामुळे संसारात भरकटत असते. त्या त्या विषयापासून त्याला आवरून वारंवार परमात्म्यात स्थिर करावे. कारण ज्याचे मन शांत आहे, जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे, अशा या सच्चिदानंद घन ब्रह्म्याशी ऐक्य पावलेल्या योग्याला उत्तम आनंद मिळतो.
तो निष्पाप योगी अशा प्रकारे आत्म्याला परमात्म्याशी जोडून सहजपणे परब्रह्म परमात्म्याच्या प्राप्तीचा अपार आनंदाचा अनुभव घेतो. पार्थ, ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थितीरूप योगाने युक्त झाला असून जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्र आत्म्यात स्थित पाहतो. जो पुरुष सर्व प्राण्यात सर्वाचा आत्मा असलेला मला व्यापक पाहतो, त्याला मी अदृश्य असत नाही आणि मला तो अदृश्य असत नाही. जो पुरुष अशा ऐक्य भावाला प्राप्त होऊन सर्व प्राणीमात्रात आत्मरूपाने आखलेल्या सच्चिदानंद घनरूप वासुदेवाला भजतो, तो योगी सर्व प्रकारचे व्यवहार करीत असला तरी त्याचे सर्व व्यवहार माझ्यात होत असतात. जो योगी आपल्याप्रमाणे म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य आपले हात, पाय, डोके ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य व इतर प्राणीमात्रांना समभावाने पाहतो, तसेच सर्वांमध्ये सुख किंवा दुःख समदृष्टीने पाहतो, तो योगी मला अत्यंत श्रेष्ठ आहे. असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले तेव्हा ते ऐकून अर्जुन भगवंताला म्हणाला, हे केशव, जो हा समभावाचा योग तुम्ही मला सांगितला तो मन चंचल असल्यामुळे नित्य स्थिर राहील असे मला वाटत नाही. हे केशव, मन मोठे हवेपेक्षा चंचल व मोठे दृढ आणि बलवान आहे. त्यामुळे मनाला वश करणे म्हणजे हवेला अडवण्यासारखे अत्यंत कठीण आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्थ, मन चंचल आणि आवरण्यास कठीण आहे यात शंका नाही. परंतु पार्थ, हे मन निरंतर अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येते. पार्थ, ज्याने मनावर ताबा मिळवला नाही अशा पुरुषाला योग साधणे कठीण आहे आणि ज्याने मन ताब्यात ठेवले अशा प्रयत्नशील माणसाला साधनेने योग प्राप्त होणे शक्य आहे. यावर अर्जुन म्हणाला, हे केशव, जो पुरुष योगावर श्रद्धा ठेवणारा आहे परंतु संयमी नसल्यामुळे त्याचे मन अंतकाळी योगापासून विचलित झाले असा साधक योग सिद्धीला म्हणजे भगवत साक्षात्काराला प्राप्त न होता कोणत्या गतीला जातो? हे केशव, भगवत प्राप्तीच्या मार्गात मोहित झालेला व आश्रयरहित असलेला पुरुष छिन्न विच्छिन्न झालेल्या ढगाप्रमाणे दोहीकडून भ्रष्ट होऊन नाश तर नाही ना पावत? हे केशव, हा माझा संशय तुम्हीच नाहीसा करू शकता, कारण तुमच्याशिवाय माझा संशय नाहीसा करणारा दुसरा कोणीही नाही. अर्जुनाचा असा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अशा पुरुषाचा इहलोकातही नाश होत नाही आणि परलोकातही नाश होत नाही. कारण पार्थ, आत्मोद्धारासाठी म्हणजे भगवत प्राप्तीसाठी कर्म करणारा कोणताही पुरुष अधोगतीला जात नाही.
असा योग भ्रष्ट पुरुष पुण्यवानांना मिळणाऱ्या अर्थात स्वर्गादी उत्तम लोकांना जाऊन तेथे पुष्कळ वर्ष राहून नंतर शुद्ध आचरण असणाऱ्या श्रीमंताच्या घरात जन्म घेतो. किंवा वैराग्यशील पुरुष त्या लोकात न जाता ज्ञानी योग्यांच्याच कुळात जन्म घेतो. परंतु या प्रकारचा जो जन्म तो या जगात निसंशय अत्यंत दुर्मिळ आहे. पार्थ, ते त्या पहिल्या शरीरात संग्रह केलेल्या बुद्धिसंयोगाला म्हणजे समत्व बुद्धिरूप योगाच्या संस्कारांना अनायसे प्राप्त होतो आणि अर्जुना, त्याच्या प्रभावाने तो पुन्हा परमात्म्य प्राप्तिरूप सिद्धीसाठी पूर्वीपेक्षा अधिक प्रयत्न करतो. पार्थ, तो पुरुष श्रीमंताच्या घरात जन्म घेणारा योगभ्रष्ट म्हणजे पूर्वी जन्मात योग न साधलेला पराधीन असला तरी त्या जन्मीच्या अभ्यासामुळे भगवंताकडे आकर्षिला जातो. तसेच समबुद्धिरूप योगाचा जिज्ञासू देखील वेदाने सांगितलेल्या सकाम कर्माच्या फळांना ओलांडून जातो. पार्थ, प्रयत्नपूर्वक अभ्यास करणारा योगी तर मागील अनेक जन्मांच्या संस्काराच्या जोरावर याच जन्मात पूर्ण सिद्धी मिळवून सर्व पापापासून मुक्त होऊन परमगतीला प्राप्त होतो. पार्थ, तपस्व्याहून योगी श्रेष्ठ आहे, शास्त्रज्ञानाहूनही योगी श्रेष्ठ आहे आणि सकाम कर्म करणाऱ्यापेक्षाही योगी श्रेष्ठ आहे. म्हणून अर्जुना, तू योगी हो. सर्व योग्यातही जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी अंतरात्म्याला स्थापून सर्व योग्यातही जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी अंतरात्म्याला स्थापन करून मला अखंड भजतो तो योगी मला सर्वात श्रेष्ठ आहे. अशा रीतीने सहावा अध्याय संपूर्ण झाला. जय श्रीकृष्ण.